नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आम्ही आताच एक बॉक्स खोलला आणि काय घे मागवलं तर माहिती आहे का? असं ज्वेलरी ठेवायला असं हे मागितलं, बॉक्स मागवला आहे. बऱ्यापैकी तीन कप्प्याचा आहे, बघू शकता. असं तीन, हे एक, दोन आणि खाली एक, तीन, असं तीन आहे. असं ठेवायचं मस्तपैकी असं. आणि आम्ही काढली बघा इकडं आपलं ज्वेलरी पण काढली. हे छान आहे बांगड्या मस्त. अजून भरपूर आहे त्याच्यात, बघू किती बसतील ते ठेवायचं. त्याच्यात किती भरलंय इकडं आहे. वा वा वा. आता मला वाटतंय ह्याच्यात मोठे मोठे ठेवायचे. आणि असे हे पार्ट पण आहेत इथं, तुम्ही अंगठ्या ठेवू शकता, इथं कानातली ठेवू शकताय. असं बा छोटे छोटे पण आहेत. आणि आम्ही असं एकत्र बॉक्समध्ये सगळं ठेवले कानातले ते. काय असं ह्याच्यात तर किती भरपूर आहेत, चार पाच ठेवल्यात वेगवेगळे वेगळे. असं वेस व्यवस्थित ठेवायचं. कुठं गेला हे ह्याच्यातच घालून ठेवायचं, म्हणजे रंग लागायला नको दुसरा. हे पण काना गळ्यात छान आहे. वाव, किती छान सुंदर दिसतंय. हे आहेत बघू शकता बांगड्या छान. हे आपलं मोत्याचं गळ्यातलं आपलं साडीवर छान दिसतं ना, म्हणून घेतलंय. असं वेगवेगळं ठेवलं ना छान छान राहतं, म्हणजे बघू शकता. असे हे कुठला कशाचं पडलंय काय माहिती. असं आहे. ही एक फिरकी पडली कशाची तरी, बघू शकता. हे पण आहे, वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. म्हणजे गळ्यातली खूप आवडतात आम्हाला. हे गळ्यातलं पण आहे आणि कानातलं पण आहे. किती छान दिसते. आणि असं कानातलं पण आहे. अजून एक आहे, कुठं गेलं? एकच आहे ह्याच्यात आहे बॉक्समध्ये. आणि ह्याच्यात आहे बघू शकता. आता हे तर भरायचं त्यामुळे काढायला लागलं. असं वेगवेगळे सगळे वेगवेगळ्या कप्प्यात ठेवलेलं आम्ही. तसं अजून एक ड्रॉवर भरलाय. <laughs> हे बघा अंबानी, अंबानी हार कसं काय दागिने <laughs> त्याच त्यांच्या कानातलं आहे. आणि कुठं गेलं बरं हे ठुशी आहे. ही पण नकलीच आहे बरं का, पण किती छान दिसते बघा. ठुशी आहे, ही आहे. इकडं तो आपला हार आहे.
पोहे हार आहे. पोहे नाही, मला बकुळी हार पाहिजे, तो एक भेटेना. हे पण हार बघू शकता, मस्त आहे. आवडला, घेतला होता, पण छान आहे. असं आहे. चला आता घेतो बॉ बॉक्समध्ये बस भरून. नवीन बॉक्स घेतलाय. हा, हे एक आहे, हे एक आहे आणि हे एक वेगळं आहे. थोडं थोडं वेगळे आहे ते, पण किती छान दिसते. चला घेतो बरं. आणि हा कंबरपट्टा आहे मला वाटतं. हा कंबरपट्टा आहे, बघू शकता. तुम्ही जावा इकडं, या तुम्ही इकडे. मस्त आहे. साडी घातली की नाही छान दिसणार असं घालायला कंबरपट्टा. असं आता सगळं वेगवेगळ्या कप्प्यात आता भरून ठेवायचं. हे आहे, हे असं ठेवायचं आणि वर बघ हे पॅकिंगला पण असं हे असं धरायचं. एवढा आहे मोठा. तर हे सगळं आमची ज्वेलरी ह्याच्यामध्ये बसणार आहे. असं आम्ही मागवलेला आहे मस्त ज्वेलरी ठेवायचा बॉक्स. आताशी काढलेलं आहे, अजून भरपूर आहे ह्याच्यात बसेल एवढीच काढले. <laughs> चलो ठेवतो व्यवस्थित ह्याच्यामध्ये. इसी बात पे बघू आमची ज्वेलरी.